नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbh katta recipes या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहे kairichi chatni, जे की जेवणाची खूप जास्त चव वाढवते आणि kairichi chatni ही सगळ्यांनाच आवडते आणि उन्हाळ्यात बऱ्याच घरी ही बनवलीच जाते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 ते 2.5 असं म्हणू शकतो आपण, कारण 2 पूर्ण कैरी घेतल्या आणि एक अर्धी कैरी, साधारण 8 ते 10 मिरच्या घेतल्या, 7-8 लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं घेऊन घेतलं मी. आता कैरीला आपण सोलून पण हे किसून घेऊ शकतो किंवा नाही सोलली तरी चालते, पण मी कैरीच्या सालासहितच ती किसून घेणार आहे. तर हा कैरीचा किस बनलेला आहे आपला. 2-3ही कैरी मी किसून घेतलेल्या आहे आणि साधारण 8 ते 10 मिरच्या घेतल्या होत्या आपण, स्वच्छ धुवून घ्यायच्या. या मिरच्या टाकून घेतल्या मिक्सरच्या पॉटमध्ये. मिक्सरच्या पॉटमध्ये मी आधी शेंगदाण्याचा कूट काढला होता, त्यामुळे ते थोडंसं स्वच्छ नाही दिसलं. त्यानंतर यामध्ये मी 2 चमचे साखर टाकून घेतली आणि हवं तर तुम्ही यामध्ये मीठ टाकून घेऊ शकता, पण मी मीठ नंतर टाकलं यामध्ये, कारण मिठाचा अंदाज kairichi chatni आहे तर कैरीचा किस आहे आणि तो ठेचा आहे, तर या सगळ्यां मिळून मिठाचा अंदाज येणार नाही म्हणून मी नंतर मीठ टाकलं. तर इथे मी कैरीचा जो किस आहे तो एका भांड्यात ट्रान्सफर करून घेतला. स्टीलच्या भांड्यात करायचा, कारण आपल्याला यावर तडका टाकायचा आहे. जी मिरची आणि लसूणची पेस्ट करून घेतली ती पण यामध्ये टाकून घेतली. नंतर यामध्ये आपल्याला मीठ चवीनुसार ॲड करायचं आहे. मीठ टाकून घेतलं यामध्ये. मीठ थोडंसं जास्त झालं तरी चालते, कारण kairichi chatni आहे तर कैरी भरपूर आहे यामध्ये. आता हे छान एकसारखं असं मिक्स करायचं आणि यामध्ये आपल्याला मी थोडंसं 1 चमचा तेल गरम केलं, त्यामध्ये जिरं मोहरी टाकून तो जो तडका आहे तो यामध्ये गरमागरम टाकून घ्यायचा आणि छान एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बारीक कापलेली कोथिंबीर ती टाकून घ्यायची यामध्ये फ्रेशवाली आणि नंतर मग ही चटणी सर्व करायची. मस्त चटपटी ही चटणी बनते, जेवणासोबत सगळ्यांनाच आवडेल. जेवणाची खूप जास्त चव वाढवते ही चटणी. कुठलीही भाजी असो, पातळ सुकी किंवा कुठलीही भाजी असो, भाजीला जर चव नसेल तर ह्या चटणीने आपल्या जेवणाला चव येते. त्यामुळे ही चटणी तुम्ही नक्कीच बनवून बघा. कशी वाटली रेसिपी तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशीच छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. चटणीसाठी वापरलेले साहित्य मी पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा. धन्यवाद.